सध्या काँग्रेस पक्षात नसलेले जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांचे समर्थक मानले जाणारे जिल्हा संघटक रमेश हसापुरे, जिल्हा सरचिटणीस भीमराव बाळगे, ओबीसी सेलचे सुधीर लांडे यांच्या सहीचे आणि रमेश हसापुरे यांच्या लेटर पॅडवर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना पत्र दिले आहे. त्यावर माजी सभापती तथा धनगर समाजाचे नेते अशोक देवकते यांची सही आहे. या पत्रात दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून एम के फाउंडेशनचे संस्थापक आणि सामाजिक कार्यकर्ते महादेव कोगनुरे यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. कोगनुरे यांनी मागील पाच वर्षात जनतेचा सेवक म्हणून सामाजिक कार्य केले आहे. गोरगरिबांच्या मदतीला ते धावून जातात. दरवर्षी सुमारे दोन लाख विद्यार्थ्यांना ते वह्या वाटप करतात. त्यांची जनमानसात चांगली प्रतिमा असल्याने त्यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.